इकडे साईडला या जरा, साईडला अशी साईडला
प्रेमाने सांगा, आम्ही सगळं
माझं म्हणणं आहे की माझं म्हणणं आहे की फोटो मध्ये येणार आणि
सगळं मी सगळं प्रेमाने, कुठे जायचं सांगा, मी तिथे येतो.
बरोबर आहे, फक्त साईडला जाऊ दे. साईडला ये, गाडी सोडा.
हो सर, तुम्ही सांगा कुठे
गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे. माझं मत आहे गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे.
इथे बंधू टॉयलेट नाहीये, स्वच्छता नाहीये.
टोल आपल्याला गाडी हे जरा साईडला व्हा. साईडला वरती या, वरती या, वरती या.
कोण आले टोल नाक्यावर? कोण आले?
तैनात करण्यात आलेला आहे. टोल नाक्याच्या बाहेर तुम्ही पाहताय, टोल नाक्याचे दर जे आहेत ते नव्यानं वाढवलेले आहेत आणि त्यामुळे अशी स्थिती झाल्याचं आपल्याला
या वरती या, या.
मला वाटतं बरं झालं.
लेन बंद करा ना, एक तात्पुरती लेन 2 मिनिटासाठी बंद करा.
हा, म्हणजे काय आहे, आपल्याला नीट बोलता येईल. हा,
लाईन बंद कर.
हो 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 हो, काय जाऊ दे, गाडी थांबवू नका. मॅनेजर साहेब, झालंय असं की तुम्ही 1 तारखेपासून टोल वाढवणार आहात का? वाढवणार सगळ्यात पहिले सांगा, ठाण्याचे रस्ते चांगले आहेत तुमच्या हद्दीतले? तुम्ही टोल वाढवायला तुमचे रस्ते चांगले आहेत? हा, तुम्ही कुठल्या ब्रिजचा टोल घेताय? हा, अधिवेशनाला त्याचं काय झालं? ते तर बंद करणार होते, आता ते मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर ते टोल वाढवायचं म्हणतायत. आणि का ठाणेकरांनी टोल द्यावा? ऑलरेडी हा टोल नाका मुंबई महानगरपालिकेला MMRDA handover करायला सांगितलं ना. मुंबई महानगरपालिकेत हँडओव्हर झालं पाहिजे ना ते सगळं. आणि सुप्रीम कोर्टाचे जे ऑर्डर्स आहेत की जे महानगरपालिकेच्या हद्दीतले रस्ते आहेत ते तिथल्या महानगरपालिकेला हँडओव्हर करा, बरोबर आहे. आता सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे, त्याच्यानंतर तो MMRDA आमच्याकडून टोल कसं घेऊ शकते? आणि टोल घेता तर घेता पुन्हा वाढवताय तुम्ही. तो हा मुंबई महानगरपालिकेला निर्णय घ्यायचा ना, तुम्ही घेणारे कोण?
जर टोल वाढवलात तर तुमची गाठ आमच्याशी आहे. ऑलरेडी ठाणेकरांना चारी बाजूने येताना टोल भरावा लागतो, बरोबर आहे. आम्हाला हा टोल भरायचा आहे, आम्हाला तो टोल भरायचा आहे, आम्हाला तो टोल भरायचा आहे, आम्ही सगळे टोल सतत भरतोय, बरोबर आहे. टोलचा एकही रुपया जर तुम्ही वाढवलात 1 तारखेला तर तुमची गाठ ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एकदम लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, टोल नाक्याचे जे काही नियम आहेत त्यात एक चांगलं वॉशरूम पाहिजे. कुठे आहे तुमचं वॉशरूम? कुठे आहे? आणि चांगलं आहे का ते महिलांसाठी?
नाही, उघड्यावरती.
बघूया चांगलं आहे का ते,
नाही साहेब, इकडचा या लाईनचा माणूस तिकडे तिथपर्यंत कसं एवढं त्रास?
साहेब, उघड्यावरती पूर्ण उघड आहे.
बघायचं. सगळ्या मीडियाला घेऊन जाऊन बघूया कसे आहेत तुमचं हे. ॲम्ब्युलन्स कुठे? अरे ॲम्ब्युलन्स कॉल करून बोला अशी अट नाही आहे त्या टेंडरमध्ये. ॲम्ब्युलन्स असलीच पाहिजे अशी अट आहे. तुम्ही कॉल करून बोलवणार तोपर्यंत जीव सोडेल माणूस.
या पुढे पुढे
हे तुम्ही जे आम्हाला अपेक्षित आहे, जे सरकारने आम्हाला द्यायला सांगितलंय, त्यातली कुठलीच गोष्ट तुम्ही करत नाही. परंतु तुम्ही तुम्हाला जे हवंय ते करताय. मी तुम्हाला सांगतो, 1 तारखेला जर 1 रुपया जरी तुम्ही टोल वाढवलात तर तुमचा टोल आम्ही जागेवर ठेवणार नाही. हा आमचा तुम्हाला शब्द आहे. हा आमचं निवेदन आहे, निवेदन घ्या, तुमच्या मॅनेजमेंटला पाठवा आणि मॅनेजमेंटला सांगा की या विषयात आम्हाला चर्चेला बोलवा.
हो, थोडा बूम मागे घ्या. आवाज चालू आहे.
बोलवाल नक्की? नंतर 30 तारखेनंतर आम्ही कुठल्या चर्चेला येणार नाही तुमच्याकडे. त्यामुळे तुम्ही स्वतः आम्हाला चर्चेला बोलवा. आमचे मुद्दे रीतसर आम्ही तुमच्याकडे मांडतो. सरकार म्हणून याच्यावर निर्णय झाला पाहिजे. ठीक आहे, या
घ्या घ्या निवेदन देतो ना. कोण आहे यार? कोण आहे?
जाऊया बघायला.
बाईट करून घेऊ ना, बाईट करून घेऊ, इथे बाईट करून घेऊ.
महेंद्र स्वप्नील ये.
ए, थोडं इकडे होतं ना. अरे रिजवान काय करतोय? ए निका, थोडं इकडे ना, सावली थोडं इकडे.
सावली सावली द्या साईडला.
सावली द्या थोडं मागे.
2 मिनिटात फक्त बाईट देतो आणि लगेच निघूया आपण.
आम्ही काय उन्हात हा कोणाचा हात आहे? सर थोडं पाठी ना.
हा,
हो साळे साहेब, थोडं पाठी. रोल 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 का रोलिंग का रोल रोल रोल.
रोलिंग.
अविनाश जी, टोल मुक्त करण्यासाठी कशा प्रकारचे पावलं अनेक वेळा manse उचलली होती.
मला वाटतं टोल मुक्त करणं हा पुढचा पार्ट राहिला. सरकारने आता असा निर्णय घेतलाय की 1 तारखेपासून आमचा जो ठाण्याचा टोल आहे त्याच्यात 5 रुपये, 10 रुपये आणि 15 रुपये अशी वाढ करायची ठरवली आहे. मुळात ज्या दिवशी 2014ला यांचं सरकार बसलं पहिल्यांदा, त्यावेळेला आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे दगड या टोलवर दगड मारून हे अधिवेशनाला गेले होते, बरोबर आहे. इथेच याच जागेवर मोठे मोठे होल्डिंग लागले होते की टोल मुक्त ठाणे.
आणि आज ते मुख्यमंत्री असताना आमचं टोल तर तुम्ही माफ केला नाही, पण असलेलं टोल वाढवण्याचा जो काही घाट तुम्ही घातलेला आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण होऊन देणार नाही. ठाणेकर एकही रुपया वाढीव टोल नाका भरणार नाही. आमची मागणी हा टोल बंदच झाला पाहिजे, कारण तुम्ही सत्तेत येण्यासाठी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही टोल मुक्त ठाणे करू, तर तुम्ही आमचं टोल मुक्त ठाणे राहिलं बाजूला, ते गेलं चुलीत, पण तुम्ही आम्हाला आता आर्थिक भूदंड वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही ते होऊन देणार नाही. सरकारने आम्हाला चर्चेला बोलवावं, आमची बाजू ऐकून घ्यावी, नाहीतर 1 तारखेपासून जर यांनी टोल वाढवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे बिलकुल खपवून घेणार नाही.
एकंदरीत त्यांचं काय बोलणं आलं MMRDA की
मला वाटतं ही कामाला असलेली माणसं आहेत, यांच्याशी आम्ही काय चर्चा करणार. आम्ही आमचा विरोध आज तुमच्या माध्यमातून सरकारसमोर केलेला आहे. मला असं वाटतं की संपूर्ण ठाणेकरांना हे कळलं पाहिजे की आता आपल्याला आपला मुख्यमंत्री असताना देखील आपल्याला 10 रुपये, 15 रुपये आणि 20 रुपये मुंबईला किंवा मुंबईच्या बाहेर जाताना एक्स्ट्रा द्यावे लागतील आणि ते आम्ही ठाणेकरांबरोबर होऊन देणार नाही.
0304 सर्रास टोल घेतला जातो भूमिपुत्राकडनं, याकडे देखील manse कसं पाहतो?
अहो, आमचं मत अजूनही आहे की हा टोल बंदच झाला पाहिजे. मुळात हा टोल जो आहे सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरनुसार 2022 नंतर हा मुंबई महानगरपालिकेकडे हँडओव्हर झाला पाहिजे होता. मग त्याचे पैसे MMRD कसे काय घेऊ शकते आमच्याकडनं, आणि ते टोल वाढवण्याचा त्यांना कसला अधिकार आहे? तो असे अनेक प्रश्न आहेत, याची उत्तरं मला असं वाटतंय सरकारने द्यावी, नाहीतर ठाणेकर यांना माफ करणार नाही. येत्या निवडणुकीत त्यांना यांची जागा दाखवून देईल.
जर टोल वाढवला तर पुढची भूमिका काय असणार आहे मनसेची?
टोल वाढवला तर आम्ही यांना माफ करणार नाही. तिकडे टोल वाढवा, आम्ही यांना वाढवू.
स्वच्छतेबाबत कशा प्रकारची तुम्ही पाहणी करणार?
मी आता पाहणी करतोय. आता काही लोकांनी आम्हाला सांगितलं की इथले स्वच्छतागृह जे टोल नाक्याचे जे नियम आहेत त्या नियमानुसार एक ॲम्ब्युलन्स इथे असली पाहिजे, स्वच्छता महिलांसाठी स्वच्छ बाथरूम्स असले पाहिजेत. अशी कुठलीच गोष्ट इथे नाही. फक्त इथे एकच गोष्ट आहे, वसुली करणारी माणसं, याच्या व्यतिरिक्त इथे काही नाही.
सकाळ संध्याकाळी मोठ्या प्रमाणात
मनसेची पुन्हा एकदा खळखट्याकची भूमिका पाहायला मिळेल टोल नाक्या संदर्भात.
मला असं वाटतं की जर यांनी आमचा टोल माफ केला, आता आम्हाला अपेक्षा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असल्यामुळे ते आता ठाण्यात राहतात, त्यांची आमदारकीची जी जागा आहे ती ठाण्यात नाही, ते ठाणेकरांवर हा अन्याय करणार नाहीत अशी अपेक्षा आहे. झालं तर आम्ही आमच्या पद्धतीने करू, आणखी एक गुन्हा घेऊ.
सकाळ संध्याकाळ त्रिकाळसला गर्दी असते, त्यामुळे 3 टोल भरा आणि नंतर जावा असे
म्हणजे पैसे भरून लाईन लावा ही जी प्रथा आहे ती ठाण्यात आहे. आम्ही आमच्या खिशातनं पैसे भरायचे, आमचं पेट्रोल जाळायचं आणि त्याच्यासाठी टोल पैसे देण्यासाठी पण आम्हाला 15 मिनिटं जर थांबावं लागत असेल तर हे दुर्दैवी आहे ना.
गणेशोत्सव देखील आहे, त्या संदर्भात देखील
मला वाटतं गणेश उत्सवाचा आणि याचा काही संबंध नाही आहे.
गावी जाताना चाकरमान्यांना.
चाकरमान्यांना टोल दरवेळेला माफ होतो, मला असं वाटतं ह्या वेळेला होईल. विषय मुद्दा आहे की तुम्ही 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये जे वाढवणार आहेत त्यातून करोडो रुपयांची वसुली होणार आहे, ती जाणार कोणाच्या खिशात, हा आमचा मुद्दा आहे आणि त्याच्यावरच मला वाटतं आपली चर्चा झाली पाहिजे.
अविनाश जी हिंदी बता दीजिए, टोल नाके को फिर एक बार अक्टूबर से जो है इसका 5 रुपये 10 रुपये बढ़ने वाला है. जिस तरीके से मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने आश्वासन दिया था कि ये टोल नाका बंद होगा, जिस तरीके से अगर फीस का हाइक होता है तो
मुझे ऐसा लगता है कि ये टोल नाका बंद होना चाहिए. अगर टोल नाका आप बंद करने वाले थे वो आपने रखा बाजू में, और अभी 1 तारीख से आप 5 रुपये या 10 रुपये या 15 रुपये टोल में बढ़ा रहे हैं तो ये गलत है. हमारे मुख्यमंत्री जी है एकनाथ शिंदे जी, ये थाना से आते हैं और उन्होंने हमें जबान दी थी कि टोल मुक्त थाना करेंगे. उन्होंने यहाँ बोर्ड लगाए थे, जब वो मंत्रालय गए तो पत्थर मार के गए थे. अभी क्या हुआ पता नहीं, लेकिन अभी उनकी सरकार है और वही टोल बढ़ा रहे हैं. तो
अनेक टोल नाके जो है आपने खुद ही बंद, आप महाराष्ट्र सैनिकों ने बंद करवाए थे. जिस तरीके से अनेक जो है टोल भरने पड़ रहे थे, एक से दूसरा, दूसरे से तीसरा टोल भरना पड़ रहा था.
हमारे वजह से 65 टोल नाके बंद हो गए पूरे महाराष्ट्र में, बराबर है. और हमें ये भी टोल नाका बंद करना है और एक दिन हम ये बंद करके रहेंगे.
सर, कुछ दिन पहले जो कोपरी का पुल है इस पर जो खड्डे गिरे थे, आपने भी खुद दौरा किया था, लेकिन उसको जिस तरीके से भरा गया उसके बाद में वापस कहीं ना कहीं दिखता है कि जो लोग,
मैं वही बोलता हूँ, हम लोग आपको दिखा सकते हैं कि ये गलत है. गलत दिखाने के बाद अगर सरकार कुछ कार्रवाई नहीं कर रही है तो वो सरकार का दोष है. हम कुछ भी दिखाए फिर हमारे ऊपर केसेस होते हैं, हमारे लोगों को पुलिस उठा के लेके जाती है. इसके आगे क्या करें? गलत चीजों पे भी हम गलत नहीं बोल सकते, ऐसी सरकार है. आज अभी भी कोपरी पीक पे जाके तो अभी भी खड्डे हैं. नया बना हुआ ब्रिज अगर खड्डों से भरा होगा तो उसमें भ्रष्टाचार हुआ है, ये क्लियर है. लेकिन बात करेंगे तो पुलिस पकड़ के लेके जाते.
सर यहाँ के लोगों से,
सर, 5-10 रुपये वाढवून, 5-10 रुपये वाढवून करोड रुपये वसूल केले जातात टोल मार्फत. हे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काही फंड तर वाटत नाही का?
मला माहीत नाही हे 5 रुपये 10 रुपये का वाढवले गेले. मुळात हा टोल नाका बंद व्हायची वेळ आली आणि बंद व्हायच्या वेळेला टोलमधले पैसे का वाढवतायत मला माहीत नाही. खरं तर आपलं ठरलंय आधीच ना, तर असं पकडूया की 54 टोल नाक्यासाठी हा हे बनवला असेल, बरोबर आहे. तो त्यावेळेला बनवले होते, अमाऊंट फिक्स आहे, अमाऊंट कमी झाली पाहिजे ना का वाढली पाहिजे? हे वाढतायत ते कसले पैसे कसले वाढतायत? मुळात आमच्याकडे झालेले टोल नाके 98-99चे आहेत, बरोबर आहे. तो त्यावेळेला जो खर्च तुम्ही काढायला टोल नाके दिलेत ना, तो आता खूप सारे पैसे त्यातले वसूल झालेत. आता आमचा टोलची जी अमाऊंट आहे ती कमी झाली पाहिजे होती, ना की वाढली पाहिजे होती. ही वाढते का हाच प्रश्न आम्हाला पडलेला आहे आणि वाढलेले पैसे कोणाच्या खिशात जाणार हा प्रश्न आम्हाला सरकारला विचारायचा.
अविनाश जी आपने विनम्रता के साथ उनको अभी निवेदन दिया अपना, अगर जिस तरीके से अगर बढ़ता है तो आपकी अगली भूमिका किस तरीके से रहेगी?
आपको पता चलेगी 21 तारीख को रात को. मला वाटतं आपण बाथरूम बघूया टोल नाक्यावर. ठीक आहे सर, लोकमत चला, आपले सगळे पहिले पुढे चला, प्रेमाने सगळे पुढे चला. हा झाला, आला चला, आपले सगळे पुढे चला, डोक्याला ताप करू नका माझ्या.
पुढे जायचंय. लेफ्ट साईड बाथरूम चेक करा.
सचिन, सचिन सर.
पुढे आहे ना तो, लेफ्टला आहे ना.
फोटो काढ.
हा बाथरूम आहे, हा बाथरूम आहे लोकांचा. कसं काय होऊ शकतो? यात एक महिला कशी जाऊ शकते? महिलांचा वेगळा, पुरुषांचा वेगळा असं असलं पाहिजे ना. अरे पण हे बाथरूम आहे.
अहो, तुम्हाला समजतं का तुम्ही काय बोलता? कसं आहे त्याची परिस्थिती बघा.
बाथरूम आहे. अरे आपल्याकडे काहीतरी अटी लिहिल्या त्या टोल नाक्याच्या ह्याच्यात, आणि तो एक तर टोल नाका तुमचा कुठे, तुमचा बाथरूम कुठे? बाथरूम आहे,
टाकी बघा, टाकी. ते बघा, वास बघा. ते बघा समोर तुटलेली.
कशा महिला जातील?
आता जेंट्स पण दोन जण उभे नाही राहू शकत.
काय तुम्हाला थोडं लाज वाटली पाहिजे.
आठवड्याभराच्या आत करा लवकर.
नाही नाही, टोल बांध, बाथरूम बांधा चांगला,
महिलांसाठी व्यवस्थित करा.
जीव जाईल. चला.
तर इकडे पाहिजे.
झाली ना बाईट, झाली ना.
एक मिनिट.
भूमिका आहे ना.
काही लोक बाकी बसवा.
स्वतःहून
सरकार नक्की करतोय का?
महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
आम्ही ठाणेकरांचा टोल कमी व्हावा, 1 तारखेपासून अन्यायकारक ठाणेकरांवर टोल लादणार होते, याचं निवेदन द्यायला आलो आणि आम्हाला अरेस्ट केली. कळलं नाही का?
शांतपणे आंदोलन केलेलं तरी ताब्यात घेतलं.
सगळ्या मीडियानी पहिला आम्ही शांतपणे आंदोलन केलं, त्यानंतर जर अरेस्ट करत असतील तर मला वाटतं दडपशाही आहे. ठाणेकरांच्या भावनांशी खेळतात. आम्ही टोल वाढवू नका याचं निवेदन द्यायला आलो आणि आम्हाला अरेस्ट करतात.
टोलवर अशासाठी पोलीस ठेवण्यात आले का? कोण आले?
पहिलं तर ठाण्यात पाहिजेत का?
अजून कोण आहे? कार्यकर्ते घ्या ना.
ॲम्ब्युलन्स आहेत का? महिलांसाठी बाथरूम हवेत ते हवे आहेत का? तो बाथरूम जर बघितलात ना तुम्ही, तर ते बाथरूम महानगरपालिकेच्या शाळेपेक्षा वाईट आहे. सरकार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री.
मोबाईल.
Yeah.